हा मित्रांनो, मे महिन्याचा पाऊस बघा, जून महिना राहायला लांब, मे महिन्यातच पाऊस पडायला लागलं बघा. आणि काय मस्त मजा येते. आणि पाऊस पण किती मोठा आलाय बघा. मी भिजते पहिल्या पावसामध्ये, म्हणजे अंगावरचं सर्व घामोली निघून जाईल, होय की नाही? तुम्ही पण जर कोकणात आला असाल तर मस्त पावसाची मजा घ्या. मुंबईला पाऊस पडला तर तुम्हाला भिजायला मिळणार नाही. बघा काय गडगडतंय, बाप रे. आणि तुम्हाला सांगू का, आज 9 तारीख आहे आणि आमच्या घराच्या समोरचा जो बल्लाळेश्वराचं मंदिर आहे, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते. आज त्या मंदिराची पूजा आहे, सत्यनारायणची पूजा आहे, नमन आहे, भरपूर सारे प्रोग्राम आहे आणि हा पाऊस पडतोय. आता तुम्ही सांगा ते प्रोग्राम कसे होणार? <laughs> हा काय मस्त मजा येते मित्रांनो. शहरामध्ये पावसामध्ये भिजण्याची मजा नाही, पण खिडकीतून बघण्याची मजा आहे, होय की नाही? आता शहर पण आपलं आणि Konkan पण आपलं, होय की नाही? कोकणामध्ये भिजण्याची मजा आणि शहरामध्ये खिडकीतून बघण्याची मजा, खूप फरक आहे, होय की नाही? हा काय एक एक मोर, एक एक धार बघा काय पडते ती, बघा जसं काय गारा पडतोय. <laughs> हा खूप मजा वाटते मित्रांनो. आणि मी फुल धमाल करते, मला भिजायला खूप आवडतं. हो या ना, काकांना बोलवते मी, पण काका येत नाहीत, म्हणतात मला भिजायचं नाही. बघा येत नाही, तिकडे उभे आहेत. <laughs> हो या जरा,
मी या तापमध्ये झालो.
बघा ते भिजणार नाही. <laughs> तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, आता हा मे महिना सुरू आहे आणि मे महिन्यामध्ये थोडं पाण्याची टंचाई असते, बरोबर? आणि त्या टंचाईमध्ये हा पाऊस पडतोय. आता माझी फुलझाडं आणि फळझाडं एकदम मस्त होती, छान एकदम. माझ्या झाडांना बघा मस्त पाणी मिळतंय बघा, होय की नाही? ओ खूप मजा वाटते. तुम्हाला सांगू का, मी आहे ना प्रत्येक गोष्टीची मजा घेते, आनंद घेते, मस्त मजा करते आणि त्याचा आनंद घेते, पूर्ण पूर्ण आनंद घेते. मी लाजत नाही, काय नाही. मला जर वाटतं मला चांगलं आहे तसं मी करते, होय की नाही? आपली काळजी आपण करायची, आपली मजा, होय की नाही? लोकांचा विचार केला तर मग आपला आनंद तसंच राहणार, होय की नाही? आपला जे मनाला आनंद वाटतो ते आपण करायचं, होय की नाही? आपण चांगलंच करतोय, थोडी का वाईट करतोय. आता हे पावसात भिजणं हे निसर्गाचं देणं आहे बघा, आहे की नाही? आणि त्याची मी मजा घेते. हा हो मी पंदल लावली आहे, पंदल पाण्याची. त्या पंदल असं पाणी येतंय धोधो. पण आहे ना, आता ते सर्व वरती कचरा साचलेला आहे, त्याची घाण पाणी येतंय ना, म्हणून मी पंदल खाली उभी नाही राहिली, नाही तर सगळं कचरा माझ्या डोक्यात जाईल, होय की नाही? म्हणून मी इथे बाहेर उभी आहे अंगणामध्ये. बघा मी काय मस्त मजा येते खरंच. माझी नातवंड आजोबाला भिजवतात आहेत, मी बोलवते तर येत नाही, आणि माझी नातवंड आजोबांना भिजवतात आहेत. हे बघा, हे डब्याने पाणी नेतात आणि भिजवतात आहे. ते येतच नाही पावसात, बोलतात मी नाही येणार. ए मला भिजवा मला. हा आनंद आपल्याला कुठे मिळतोय हो, सांगा बघू. आपली कुटुंबातली माणसं येतात 4 दिवसासाठी आपल्याला भेटायला, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये. त्या 4 दिवसाच्या सुट्टीमध्ये आपण वर्षभराचा आनंद जगायचो, होय की नाही? मग बाबू ते घाण आहे पाणी, पंदलचं पाणी घाण आहे, ते नको आणू. हा, नाही तर मी तिथे उभी राहिली असती ना. हा माझा मोठा नातू आहे, पण हसतोय बघा, व्हिडिओ मध्ये येत नाही. भाऊ जास्त भिजू नको. खूप मजा वाटते खरंच. मित्रांनो, कशी वाटली ही पावसात भिजण्याची मजा? हा, मला बघून तुम्हाला पण असं वाटतंय ना का भिजावं? तुम्ही मला एक सांगा, तुमच्या इथे पण पाऊस पडतोय का? आता या आमच्या मेघी गावामध्ये पाऊस पडतोय रत्नागिरीमध्ये, तुमच्या इथे पडतोय का पाऊस? जर पडत असेल तर नक्की या पावसाचा आनंद घ्या, मिस करू नका. आणि व्हिडिओ माझा कसा वाटला? मी भिजते बघा, आता मला थंडी वाजायला लागली. कसं वाटलं तुम्हाला? मस्त वाटतंय की नाही? मस्त मजा करा, आपलं वय बी बघायचं नाही, आपण मस्त मजा करायची. चला मग आता भेटूया पुढच्या पावसामध्ये, आहे की नाही? <laughs> हे बघा पावसात भिजले, आता त्यांना थंडी वाजायला लागली. आता चूल पेटवला नाही आहे पाणी तापवण्यासाठी. हे बघा फुल धमाल करतात आहेत बघा. <laughs> आता इथेच बाहेरच आंघोळ करतील. मी सर्व ही लाकडं वगैरे आणून ठेवली, आम्हाला तरी काय माहिती पाऊस पडेल. माझी लाकडं भिजली बाहेर, पण ती काय थोडीफार आहे ती पेटवतात आहेत, है ना. आता मस्त गरम पाण्याने आंघोळ करतील, जरा बरं वाटेल त्यांनासुद्धा, आहे की नाही? मस्त खरंच Konkan तर Konkan, Konkan ची मजा आहे की नाही? सुंदर. हे बघा मी ना लाकडाची फुकणी केलेली आहे चिव्याची, त्याच्याने फुकतोय बघा माझा नातू. <laughs> आणि पाऊस गडगडाचा आवाज येत आहे ना तुम्हाला, गडगडते बघा किती. अजून पडणार आहे पाऊस भरपूर.
हे बघा माझी पालक एवढी डब्यामध्ये झाली होती, म्हटलं मी करेन पालक डाल, तर नेमका पाऊसच आला बघा. आणि ही माझी पालकचं एक झाड मोठं झालेलं आहे बघा, आणि त्याला केवढी बी आले बघा. हे बघा दिसलं, मी बाजारातली पालक आणली होती आणि त्याला मूल होतं, ते मूल लावलं मी, तर बघा एवढी मोठी झाली आणि त्याला बी बघा किती सारं आलंय. पण हे पाऊस पडलं तर सर्व पडलं हो खाली. हे बघा आता मी त्याला ना काठी उभी करते. पालक बघा काय छान आले आहे ना. म्हटलं करेन पालक डाल, छान होते पालक डाल. माझ्या फुल झाडांना भरपूर पाणी मिळालं बघा, आणि कोणती कोणती झाडं ना वाकली सुद्धा. हे बघा है ना, चालेल ती काय उभी राहतील, पण पाणी तर मिळालं होय की नाही. हे बघा अंगण पूर्ण ओलं झालं माझं, चिखल नाही आहे म्हणून बरं आहे. मी कोबा केलेला अंगणामध्ये. भाजीमध्ये पण सर्वीकडे पाणी साचलंय. आता मस्त पालेभाजी पण होईल. गडगडल्याचा आवाज येत असेल तुम्हाला. ओ हे बघा किती पाणी केलीच्या पानावर. हे बघा सगळे डबके आहेत ना सुकले होते, आता सगळ्यांमध्ये पाणी थोडं थोडं जमा झालंय. हे बघा है ना. माझ्या घराच्या समोर बल्लेरेश्वराच्या मंदिरामध्ये तिन्ही वाडीची माणसं गोळा झालेत, पण या पावसाने बघा त्यांचा मूड हाफ केला एकदम है ना. लाऊडस्पीकर वगैरे सगळे बंद. कोकणामध्ये थोडा जरी पाऊस पडला ना तरी लगेच लाईट बंद करतात हो. आता चाललेत बघा सर्वजण, पाऊस आहे तरी येतात आहेत लोक सत्यनारायणच्या पाया पडण्यासाठी. बघा आणि हे बघा माझा जिथे मोटरचा पाईप आहे तिथे पण थोडं पाणी साचलंय. खूप मजा वाटते. निसर्ग राजा. आज लाईट नाही, पाऊस पडतोय म्हणून, मग लाईट नाही तर पाणी पण येणार नाही. पंदलचं पाणी पडतंय म्हणूनसाठी मी इथे टप लावला आहे बघा है ना. पाय धुवायला तरी होईल की नाही पाणी. मग हे बघा खदूल पाणी आहे हे बघा. म्हणून मी ना भिजता वेळी पंदलखाली उभी नाही राहिली, कारण का पहिलाच पाऊस पडतोय म्हटल्यानंतर सर्व कौलाचं वरचं पत्र्याचं खराब पाणी आणि मग केसात जाईल ना, म्हणून मी टप लावले इकडे. हे बघा हा एक टप भरून घेतलाय. हे बघा किती खदूल पाणी आहे, छान वाटतंय. आणि आता ना जरा गार वाटतंय, हा बरं वाटतंय जरा. कसं छान वाटतंय की नाही. वा सुंदर निसर्ग. हा पावसाचा सीन बघा.
वाव, तुम्ही पण आनंद घ्या मित्रांनो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. मी तुम्हाला सुंदर सुंदर व्हिडिओ दाखवते आणि सर्व असं नॅचरल दाखवते मी तुम्हाला. कसं वाटतं मित्रांनो? माझे व्हिडिओ पूर्ण बघा. खरोखरच मी तुमच्यासाठी खूप छान व्हिडिओ घेऊन येते. व्हिडिओ माझे पूर्ण बघा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि हे निसर्गाचा आनंद घ्या. वाव, काय सुंदर. आणि ह्या तुमच्या ताईसाठी नक्की एक लाईक करा. धन्यवाद.